सुप्रभात. आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. लग्नाची बेडी या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा सिंधूला भेटलेला असतो. तेव्हा आता राघवला खूप पश्चाताप झालेला असतो त्याच्या वागण्याचा. तो म्हणतो की सिंधू, मी मधूचा ऐकून तुझ्यावर संशय घेतला, तुला वाटेल तसं बोललो वागलो, खरंच मला माफ कर, मी आज तुझी माफी मागणार आहे, तेव्हा तुला वाटेल ती शिक्षा तू मला कर. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे काय करत आहात राघव तुम्ही, मला तुमचा राग कधी आला का? मला सर्व परिस्थिती माहीत होती आणि मी कधीच हरली नाही. तुला एक गोष्ट माहिती आहे का राघव, मला काय म्हणायचं आहे, आपल्याला सर्वांनी दूर करण्याचा किती प्रयत्न केला पण आपण दूर झालो का? कारण आपल्याला नियतीने कधी दूर केलं नाही, कारण आपल्या मनातील प्रेम खरं आहे. आई आहे ना, जा. आपण कधीही वेगळं झालो नाही राघव, पण आपल्या मुलांना मधूने जो त्रास दिला तो काही कमी नाही आहे. आतासुद्धा मला मधुला त्रास द्यायला मजा येत नाही आहे राघव, पण कसं आहे ना, आपल्या मुलांनी जे आपल्यासमोर त्रास सहन केला आहे ना त्याच्यामुळे आणि रुक्मिणी काकूंनी खरं तर मला साथ दिली ना, खरंच आज तर मी सर्व काही जिंकलं आहे. माझ्यापासून तुला वेगळं करण्याचा घरच्या सगळ्यांनी प्रयत्न केला तरी पण आपण नाही वेगळे झालो. मग आता राघव हा प्रेमाने सिंधूला जवळ घेतो आणि तो तिला I love you म्हणतो, तर सिंधूसुद्धा त्याला तिच्या प्रेमाची कबुली देते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता सिंधू घरामध्ये असते आणि दसऱ्याचा कार्यक्रम असतो. तर आता मधू तिथे आलेली असते, कारण मधूला तिथे घरामध्ये रुक्मिणी काकूंनीच परमिशन दिलेली असते. तेव्हा राघव मधू हे आता खूप आनंदानेच घरामध्ये येतात. रुक्मिणीचं वागणं बोलणं आता बदललेलं आहे हे राजश्रीला कळाल्यामुळे राजश्री आता ऋतुजाला सांगत असते की अचानक रुक्मिणी काकू कशा काय बदलल्या, इतक्या दिवस त्या म्हणायच्या की राघव आणि मधूचं लग्न व्हायला पाहिजे, मधूसुद्धा एकटीच आहे ना, मग अचानक त्यांचे विचार बदलतात कसे काय? तेव्हा आता मला तर काही कळतच नाही आहे, माझा राघव तर घर सोडून गेला, मी खूप अस्वस्थ आहे, माझा विचारच कोणी करत नाही आहे. तेव्हा सिंधूने लपून राजश्री आणि ऋतुजाचं बोलणं ऐकलेलं असतं, म्हणून आता ती सिंधूच रुक्मिणी काकूंना असं म्हणते की काकू, आपण जे करतोय ते चुकीचं नाही आहे का? आपण या गोष्टीचा लवकर न्यायनिवाडा करायला हवा आहे, किती दिवस ही गोष्ट अशी ताणून ठेवायची? इकडे आता राजश्री काकूंना खूप त्रास होतोय, त्यांना कसं समजवायचं असं म्हणत असते. तेव्हा काकू म्हणतात की नाही सिंधू, आपण इतक्या लवकर कसं काय सांगायचं गं राजश्रीला, घाई करू नको सिंधू, हे बघ आता काय व्हायचं ते सोक्षमोक्ष लागून जाऊ दे एकदाचा, बिलकुल आपण घाई करायची नाही असं त्या सिंधूला म्हणतात. मग सिंधू म्हणते पण राजश्री काकूंची अवस्था मला नाही पाहते काकू.
तेव्हा लवकर आपण याचा निर्णय घ्यायला हवा आहे. मग आता काकू म्हणतात की हो, तिला कसं हँडल करायचं ते मला चांगल्याच प्रकारे माहिती आहे, मी समजवेल तिला सिंधू, तू नको काळजी करूस. तेव्हा आता रुक्मिणी काकू ह्या राजश्रीला येऊन भेटतात. तेव्हा राजश्रीला काही मूड नसतो, त्या काकूंकडे आता बघतही नसतात. मग आता रुक्मिणी म्हणते की राजश्री काय झाले तुला, अशी का करत आहेस तू, घरात चिडचिड करायची, काय चाललंय तुझं? तेव्हा आता राजश्री म्हणते की माझा मुलगा नाही आहे ना इथे, त्यामुळेच माझी अशी अवस्था झाली आहे. मग आता रुक्मिणी काकू म्हणतात की मला समजतं सगळं, अगं तुझी एवढीच इच्छा आहे ना की राजश्रीला त्या म्हणतात मधु आणि राघवने इथे राहावं, मग चल बस, मला मान्य आहे तुझी इच्छा, मी पूर्ण करेल, झालं मग तर खुश. असं म्हणून राजश्रीला आता त्यांनी मूड त्यांचा ट्रॅकवर त्यांचा मूड आणलेला असतो. थोड्याच वेळात आता राघव आणि मधुची एंट्री होते आणि त्यानंतर सिंधू आता विचारते मधुला की काय गं मधु, पुन्हा इथेच आलीस तू? तुला जायचं होतं ना घर सोडून, तू तर गेली होतीस, मग पुन्हा इथे कशाला आली? तिचं असं उद्धटपणाचं बोलणं ऐकून राजश्रीला काही ते सहन होत नाही. राजश्री उठते आणि लगेच सिंधूच्या कानाखाली वाजवते. तेव्हा आता सिंधूला खूप वाईट वाटतं, कारण राजश्रीला अजूनही असंच वाटते की सिंधू ही कृष्ण आहे, पण ती सिंधूच आहे हे आता काकूंना आणि फक्त राघवलाच इथे माहिती आहे. तर प्रेक्षकांना अशी कानाखाली वाजवल्यामुळे इथे खूप त्रास होतो सिंधूला, पण तरी ती सहन करते. एक शब्दही राजश्रीताईंना ती विचारत नसते. राघव तिथेच असतो. राघवला मात्र खूप राग आलेला असतो राजश्रीचा की आज माझ्या आईने आत्तापर्यंत सिंधूला साधं ओरडलं पण नव्हतं, पण आज डायरेक्ट कानाखालीच वाजवली, खूप चुकीचं झालंय. मग त्यानंतर काकू म्हणतात की अगं राजश्री, सिंधूच्या कानाखाली का वाजवलीस तू, काय चुकलं तिचं? तेव्हा मधुला ह्या घरात आणायचं आपणच ठरवलं होतं ना, मग तिला ही प्रश्न विचारणे आहे कोण ही, हिचा काय संबंध आहे ह्या घराशी, ती तर कृष्ण आहे ना, मग हिने असं नाही बोलायला हवं होतं. पण मग आता इकडे खूप मोठा गैरसमज झालेला असतो. तर प्रेक्षकांना दुसरीकडे आता असं बघायला मिळतं, रुक्मिणी काकूंनी रत्नपारखींची प्रॉपर्टी ही आता सिंधूच्या नावावर केलेली आहे. सिंधू नाही म्हणत असते, पण रुक्मिणी काकू तिला खूप फोर्स करतात आणि म्हणतात की नाही सिंधू, या घरासाठी आज तू खूप काही केलेस आणि मला माहिती आहे मधूचा प्लॅन असा आहे की तिला राघवबरोबर लग्न करून ही प्रॉपर्टी बळकावायची आहे ना, मग मी त्याआधीच ह्या गोष्टीचा न्यायनिवाडा करून टाकणार आहे. आता बघ तू, मला हेच पाहायचं आहे की ही प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर केल्यानंतर मधू कशी बदलते ते. आता ती म्हणूच दे की मला राघवबरोबर लग्न करायचे. सिंधू, आपण आता तिला ऑब्झर्व करूया, आपण तिला अगोदर ह्या गोष्टीचा धक्का देऊया की ही प्रॉपर्टी तुझ्या नावावर झाली आहे, मग त्यानंतर मी तिला परमिशन देणार की तू राघवबरोबर लग्न कर. मग आता हे पाहायचं की राघवच्या हातात तर काही राहिलेलंच नाही आहे, मग मधू आता राघवबरोबर कसं लग्न करते ना हे आपण बघूयात. त्यांचा आता हा डाव असतो, म्हणून आता रुक्मिणी काकूंनी सिंधूच्या त्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करून घेतलेल्या असतात. आता मधू हॉलमध्ये असते तेव्हा सिंधू ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन हॉलमध्ये येते आणि मधूला म्हणते की तुला काय हवंय बोल. आणि कृष्णा जशी स्टाईलमध्ये बोलते की बोल ना तुला काय हवंय असं एकदम रुडली बोलते. तर मधू म्हणते की माझा हक्क हवाय मला. मग सिंधू म्हणते हक्क?
अरे तुला अजून माहितीच नाही वाटतं, ते बघ हे वाच, असं म्हणून आता ती प्रॉपर्टीची फाईल सिंधू ही मधूच्या हातावर ठेवते. आता मधू ती प्रॉपर्टीची फाईल वाचते आणि मधूच्या लक्षात येतं की इथे तर प्रॉपर्टी ही सर्व सिंधूच्या नावावर केली आहे रुक्मिणी काकूंनी. तेव्हा आता ती सर्वांना विचारते की हा काय प्रकार आहे, इथे प्रॉपर्टी सर्व सिंधूच्या नावावर केली जाते. तेव्हा आता प्रेक्षकांनो इकडे मधूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती लगेच राघवला बाजूला घेऊन जाते आणि खूप ओरडते, म्हणते की राघव, ह्या घरामध्ये काय चाललंय? ही सगळी प्रॉपर्टी त्या कृष्णाच्या नावावर केलीच कोणी आणि कशाला केली? तिने आतापर्यंत एवढं छळलंय, घरच्यांना एवढा त्रास दिलाय, तरीसुद्धा ही प्रॉपर्टी काकूने हिच्या नावावर का केली आहे? तेव्हा हे नाटक होतं का? ही कृष्णा नाही, ही सिंधूच आहे ना राघव, तू सुद्धा मला फसवलेस, असं मधू आता राघवला ओरडते. आणि राघव म्हणतो की हे बघ मधू, मी तर तुझ्याच बरोबर होतो ना, मला खरंच काहीच माहिती नाही, काकूंनी आणि यांनी कधी ठरवलं आणि हे प्रॉपर्टीचे पेपर्सवर कधी सह्या केल्या ते सुद्धा मला माहिती नाही. तेव्हा मधू तू माझ्यावर ओरडू नको, चल आपण दोघंही काकूंना जाब विचारूया, असं म्हणून ते दोघंही आता पुन्हा हॉलमध्ये येतात. आणि आता मधू म्हणते की काकू, तुम्ही आम्हाला न सांगता ही प्रॉपर्टी सिंधूच्या नावावर कशी काय केली आणि ती कृष्णा आहे ना, तेव्हा तुम्ही तिला एवढा मोठा अधिकार कसा काय देऊ शकताय? तेव्हा काकू म्हणतात की अगं तुला मी नाही सांगू शकत याचं कारण, पण हो मी प्रॉपर्टी केली तिच्या नावावरती, असं त्या म्हणतात. तर प्रेक्षकांनो पुढे आता राघव हा रागानेच मधूला पुन्हा ते जिथे राहायचे तिथेच घेऊन जातो. आता तो मुद्दामून राग आला असं दाखवत मधूला बाहेर घेऊन जातो आणि मग त्यानंतर मधू तिथे खूप चिडलेले असते. तिकडे राघवने असं अग्नी पेटवलेली असते आणि त्या अग्नीमध्ये तो म्हणतो की आता आपल्याला जगून तरी काय फायदा आहे मधू, अगं माझी नोकरी गेली, त्यात माझी प्रॉपर्टीसुद्धा गेली हातातून, आता मी तुझ्याशी लग्न करून तुला तर सुखी तर नाही ना ठेवू शकत, मग आपण दोघे आत्महत्या करूया, असं तो म्हणतो. तेव्हा मधू म्हणते की ए चल, मला मरायचं नाही आहे आणि मी हे नाटक काय मरण्यासाठी नव्हतं केलेलं, मला रत्नपारखींची प्रॉपर्टी हवी होती आणि म्हणूनच मी तुझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं. तेव्हा आता कळत नकळतपणे मधूने राघवला हे सांगून दिलेलं असतं की माझं तुझ्यावर प्रेम नाहीच आहे, मी तर हे सर्व प्रॉपर्टीसाठी करत होती. आता तर राघवला धक्काच बसतोय. तर प्रेक्षकांनो पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. पाहत रहा लग्नाची बेडी. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर प्रेक्षकांनो चला भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.